सप्रेम जय भीम. आर्वीकर यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हा व्हिडिओ भगवान गौतम बुद्ध यांचे विचार जनसामान्यापर्यंत पोहोचावेत या हेतूने तयार करण्यात आलेला आहे. व्हिडिओ आवडला तर या चॅनलला सबस्क्राईब करा. भगवान बुद्धांनी सांख्यदर्शन आणि समाधी मार्गाचा अनुभव घेऊन पाहिला, परंतु तपश्चर्येच्या मार्गाचे परिशीलन न करताच त्यांनी भृगु ऋषीचा आश्रम सोडला. त्यांना असे वाटले की या मार्गाचे अध्ययन करावे, अनुभव घ्यावा, तरच त्याला या मार्गाविषयी अधिकारवाणीने बोलता येईल. त्यानुसार भगवान गौतम बुद्ध हे गया नगरीकडे प्रयाण करते झाले. त्यांनी आसपासचा भूप्रदेशाचं अवलोकन केलं. गयाचा राजर्षी नेगारी यांचा आश्रम उरुवेला येथे होता. गौतम बुद्धांनी तपश्चर्येसाठी या आश्रमात वास्तव्य करण्याचे ठरविले, कारण तपश्चर्येच्या दृष्टीने हा योग्य आश्रम असा निरंजना नदीच्या काठात एकांत स्थानी होता असे त्यांना वाटले. ज्यांनी त्याला शांतिवार्ता कथन केली होती ते राजगृही भेटलेले 5 पारिव्राजक त्याला उरुवेला येथेही भेटले. ते सुद्धा तपश्चर्येत लीन होते. त्या पारिव्राजकांनी त्यांना पाहिले. त्यांना आपल्यासोबत घेण्याच्या हेतूने त्यांच्या निकट गेले. गौतमाने सुद्धा सहमती व्यक्त केली. त्यानंतर त्यांनी गौतमाची मनोभावे सेवा केली. जणू काही ते शिष्यच होते, विनम्र होते आणि आज्ञाधारकसुद्धा होते. गौतम बुद्धाची तपश्चर्येनिमित्त देहपीडेची, आत्मक्लेशाची प्रक्रिया उग्र स्वरूपाची होती. ते दररोज 2च ग्रही भिक्षाटनासाठी जात असत. ते कधी प्रतिदिन 7 ग्रहापलीकडे भिक्षेसाठी जात नसत. ते एका गृहस्वामिनीकडून फक्त 2 ग्रास अन्न ग्रहण करीत असत. एका गृहस्वामिनीकडून 7 ग्रासापेक्षा अधिक अन्न कधीही ग्रहण करीत नसत. एके दिवशी एकच वाटी ग्रहण करीत असत. ते कधी 7 वाट्यापेक्षा अधिक अन्न ग्रहण करीत नसत. कधी दिवसातून एकदाच, कधी दोनदा अन्न ग्रहण करीत असत. अशा प्रकारे 7 दिवसातून एकदा, कधी पंधरवड्यातून एकदा अन्न ग्रहण करीत असत. त्यांचे अन्न ग्रहण करण्याची मात्रा कठोरपणे नियंत्रित केली होती. जसजशी त्यांची तपश्चर्या उग्र धारण करू लागली तसतसा आहारही बदलत गेला. वनातील हिरवी कंदमुळे, रानात उगवलेले धान्य, रानात उगवलेले अन्नधान्य, वृक्षांची साल, जलवनस्पती, धान्यातील आतील भागातील लालसर कण, भाताची किंवा तेलबियाचे सारत्व हाच त्यांचा आहार होता.
रानातील कंदमुळे, वाऱ्याने उडून आलेले धान्य किंवा वरून पडलेली फळे हाच त्यांचा आहार होता. त्यांची वस्त्रे तागाची ताग, लक्तरे, वृक्षांची साल, मृगचर्म किंवा गवत किंवा लाकडाचे तुकडे किंवा माणूस आणि पशूंच्या केसांचे विणलेल्या घोंगड्या किंवा घुबडाचे पंख या तयारपासून तयार केलेले असत. आपल्या डोक्याचे दाढीचे केस उपटून काढीत असत. ताठ मानेने पद्मासनाच्या मुद्रेत बसत असत. कधी ताठ उभं राहून तो बसल्या बसल्या स्थानांतर करीत असत. अशा प्रकारे विविध प्रकारे आपल्या देहाला पीडा कष्ट देऊन त्यांच्या तपश्चर्येची अंतिम अवस्था गाठली होती. आपल्या देहाप्रती त्यांच्या उपेक्षाभाव या मर्यादेपर्यंत गेला की वर्षानुवर्षे तपश्चर्याच्या त्यांच्या देहावर मळ आणि घाणीचे थर जमा होऊ लागले. हे थर एवढे जमा झाले की ते आपोआप गळून पडू लागले. त्यांच्या वास्तव्यासाठी घनदाट वन निवडले. हे वन एवढे घनदाट होते, त्यांच्या आठवणीने अंगावर शहारे यावेत. एखादा वेडच अशा वनात वास्तव्य करू शकेल अशा वनात त्यांनी वास्तव्य केले. हिवाळ्याच्या ऋतूत रात्रीच्या गोठवणाऱ्या थंडीत कृष्ण पक्षांच्या रात्री खुल्या मैदानात वास्तव्य करीत असे. दिवसा उजेडी घनदाट अंधाऱ्या वनात वास्तव्याला जात असे. वर्षा ऋतूपूर्वी ग्रीष्मात जेव्हा सूर्य आग ओकीत असे तेव्हा भाजून काढणाऱ्या उन्हात राहत असत आणि रात्र घनदाट वनात वास्तव्याला जात असत. ते स्मशानभूमीत मृतांच्या अस्थी उशाशी घेऊन झोपत असे. सिद्धार्थ गौतम बुद्धाने आपला आहार एक शेंग, तांदळाचा एक दाणा किंवा राईचा एक दाणा इथपर्यंत सीमित केला होता. तेव्हा त्यांना आपला आहार एवढा सीमित केला आणि देह खूपच क्षीण झाला. जेव्हा त्यांच्या उदराला स्पर्श करीत तेव्हा हाताला पाठीचा कणा लागत असे आणि पाठीच्या कण्याला स्पर्श करीत तेव्हा त्याच्या हाताला उदराचा स्पर्श होई. त्याच्या अत्यल्प आहारामुळे त्याचे उदर पाठीशी भिडले होते. गौतमाची तपश्चर्या आत्मपीडा उग्र स्वरूपाची होती. खडतर कठोर परिश्रमा दीर्घकाळ म्हणजे 6 वर्षेपर्यंत ही त्यांनी तपश्चर्या केली. 6 वर्ष तपश्चर्यानंतर देह एवढा क्षीण झाला, दुर्बल झाला की त्याला देहाची हालचाल करणे कठीण झाले. त्याला प्रकाशाचे दर्शनही झाले नाही. जगात दुःख आहे, समस्येचे त्याने चित्त व्यापलेले होते. समस्येने समाधान त्याला कुठेही दृष्टीपथात आढळले नव्हते. त्याने आत्मसमर्पण केले. त्यांनी जाणवलं की तृष्णारहित होण्याचा, ज्ञानप्राप्तीचा किंवा मुक्तीचा हा काही मार्ग नव्हे. काही सुखप्राप्तीसाठी कष्ट करतात, काही स्वर्गप्राप्तीसाठी कष्ट करतात. बिचारे प्राणी मात्र खोट्या आशेपायी आपले देह हरवून बसतात.
सुखाच्या पाठी लागलेल्या क्षुद्र जीवांच्या वाट्यावर शेवटी दुःखच येते. काय माझ्या बाबतीतही असेच घडले नाही ना? मी प्रयत्नांना दोष देणार नाही, परंतु प्रयत्न आधाराशिवाय आकाशात उडण्याचे ध्येय होते. मला असा प्रश्न पडतो की देहाचे उत्पीडन, देहाचे क्लेश यालाच धर्म म्हणावे काय? मनाची प्रेरणा, मनाची आज्ञाच देहाला कर्म करण्यास किंवा न करण्यास प्रवृत्त करते. म्हणून चित्तसाधना ही सर्वात योग्य आहे. विचारहीन देह हा कुत्र्यासारखा आहे. जर फक्त देहाचाच विचार करायचा असेल तर शुद्ध अन्न ग्रहण करण्याची या देहाची पवित्रता राखता येईल, परंतु जो कर्ता आहे त्याच्या पावित्र्याचे काय? मग सर्वांचे प्रयोजनच काय? जो क्षुधेने व्याकुळ आहे, जो तृष्णेने व्याकुळ आहे, जो अति कष्टाने भागलेला आहे, क्लेशाने, पिढीने, कष्टाने आपल्या चित्तावरील नियंत्रण गमावलेले आहे, जो शक्तिहीन झाला आहे, अशा माणसाला नूतन प्रकाशाचे दर्शन होणे कदापि शक्य नाही. ज्याचे चित्त शांत नाही, चित्ताच्या एकाग्रतेतून साध्य करण्याच्या ध्येयाप्रती कसा पोहोचू शकेल? शारीरिक गरजांची नित्यपूर्ती करूनच चित्तशांती आणि चित्तसंयम योग्य प्रकारे साधता येईल. त्या काळी उरुवेला येथे सेनानी नावाचा गृहस्थ निवास करीत होता. सुजाता ही त्याची एक कन्या होती. सुजाताने पिंपळाच्या वृक्षाला असा एक नवस केला होता की जर तिला पुत्र प्राप्त झाला तर ती पिंपळाच्या झाडाची दरवर्षी पूजा करणार होती. तिची मनोकामना पूर्ण झाली आणि तिने आपली दासी पन्ना हिला पूजेसाठी जागा स्वच्छ करण्याच्या हेतूने वृक्षाकडे पाठविले होते. पन्नेला गौतम वृक्षाखाली बसलेले दिसले. तिला वाटले की वृक्षदेवच प्रत्यक्ष अवतरलेले आहेत. सुजाताने स्वतः येऊन गौतमाला सुवर्णपात्रातून अन्न अर्पण केले. गौतम अन्नपात्र घेऊन नदीकाठी गेला. त्याने सुपटी घाटावर स्नान केले आणि अन्नग्रहण केले. अशा प्रकारे त्यांची तपश्चर्या समाप्त झाली. गौतम बुद्धांनी तपश्चर्येचा, आत्मक्लेशाचा मार्ग सोडून त्यागला. त्यांच्या संगे जे पाच परिव्राजक होते ते रुष्ट झाले आणि निराश होऊन गौतम बुद्धाला सोडून गेले. अशा प्रकारे गौतम बुद्धांनी तपश्चर्या त्यागली. गौतम बुद्धाला समजले की अन्नग्रहण केल्याशिवाय ही आपण कुठलेही ध्येय साध्य करू शकणार नाही. यामुळे त्यांनी ही घोर तपश्चर्या सोडून देऊन त्यांनी नवीन मार्गाचा अवलंब केला. धम्माच्या कार्याला वाहून नेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.